नमस्कार, Sushma's Recipes and Vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एक वेगळी भाजी बघणार आहोत. तर हे लाल माठ जे मोठे होतात त्यांची ही देठ हे बारीक तुकडे करून सोलून घेतलेले आहेत. तर माझ्या माहेरी यांना देठ म्हणतात, काही ठिकाणी डेखणं पण म्हणतात किंवा माझ्या सासरच्या भागामध्ये यांना भाजं म्हणतात आणि काही ठिकाणी यांना ढेसे पण म्हणतात. तर हे लाल माठ किंवा हिरवा माठ असतो त्याचेही सोलून असे तुकडे केलेले असतात. तर मी लाल माठाचे घेतलेले आहेत, हे जास्त चवीला चांगले लागतात. तर आता हे कोवळे आहेत म्हणून मी डायरेक्टली भाजी करणार आहे चटणीवरची. जर तुमच्याकडे जू नसतील तर थोडेसे पाण्यात मीठ घालून वाफवायचे आणि मग बाकीचं आपण जसे करणार आहोत चटणीवर तसेच करायचे आहेत. तर हे बघा, हे एवढे असे मी देखणं ही सोलून घेतलेली आहेत. आणि आपण जी चटणी करणार आहोत त्यासाठी मी एक वाटी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, पाव वाटी शेंगदाणे, लसणाच्या पाकळ्या आहेत, आलं, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. फोडणीत कढीपत्ता घालणार आहोत. आता हे बाकीचा कढीपत्ता सोडून हे जे साहित्य आहे ह्याची आपण एक चटणी तयार करून घेणार आहोत. दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे बारीक चिरून. मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे गरम मसाला, धणा पावडर, हळद, जिरं, मोहरी, चवीप्रमाणे मीठ आणि फोडणीसाठी तेल. तर आपण ही भाजी गरम मसाल्यावरच करणार आहोत. तर मिरचीचं प्रमाण तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवायचं आहे. तर सर्वात आधी आपण चटणी तयार करून घेऊया. तर आता इथे मिक्सरच्या भांड्यात मी शेंगदाणे मी खूप शेंगदाणे सालासहितच भाजलेले घेतलेले आहेत, तुम्ही सोलून पण घेऊ शकता. कोथिंबीर, या कमी तिखट मिरच्या आहेत, तुम्हाला जास्त कारण की आपण कोण लाल तिखट वगैरे तिखटपणासाठी नाही घालणार आहोत, तर तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ह्याची आपण वाटून घेणार आहोत. पाणी जास्त घालायचं नाही, चटणी करतो तशीच कोरडं वाटून घ्यायचं आहे. ही अशी चटणी तयार करून घेतली मी, पाणी बिलकुल वापरलेलं नाही आहे, कोरडीच अशी वाटून घेतलेली आहे. तर आता आपण फोडणी करूया. तर आता आपण फोडणी करायला घेऊया. तर इथे मी दीड चमचा तेल घातलेलं आहे. तेलामध्ये आता मी मोहरी घालते, जिरं, हिंग. मगाशी मी साहित्यामध्ये हिंग सांगायला विसरले होते. जिरं मोहरी तडतडली की ह्यामध्ये आता मी कांदा घालते, कढीपत्ता, आणि आता कांदा चांगला परतून घेते तेलामध्ये. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप जास्त साहित्यही नाही लागत.
आता कांदा परतून घेते चांगला. चला तर आता कांदा परतून झालेला आहे. आता आपण जे चटणी जे वाटण तयार केलं आहे ते ह्यामध्ये घालणार आहोत. आता वाटण पण थोडं परतून घेऊया, म्हणजे लसणाचा वगैरे कच्चा वास जाईपर्यंत. हे बघा वाटण पण परतून झालं आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. एक चमचा गरम मसाला, एक चमचा आणि थोडं जास्त घालते मी धणा पावडर एक चमचा, साधारण सव्वा चमचा मी गरम मसाला घातला, अर्धा चमचा हळद. मिक्स करते. हे बघा, मसाले घातल्यानंतर मस्त एकदम आपली चटणी तयार आहे. आता आपण भाज्या घालणार आहोत यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. पुन्हा सांगते, आता हे भाज्या एकदम कोवळे होते त्यामुळे मी डायरेक्टली घातले. जर जून असतील तर थोडेसे पाणी घालून आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, मीठ घालून, आणि मग अशी चटणीवर ते भाजी करून घ्यायची. मीठ घालते आता चवीप्रमाणे, मिक्स करून घेते. मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स केलं. आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावर पाणी ठेवणार आहोत. तुम्हाला जर वाटलं की भाजी अगदीच कोरडी होते तर ह्यावरचं थोडंसं गरम पाणी दोन तीन चमचे घालायचं आहे त्यामध्ये. म्हणजे भाजी तुम्हाला किती ओलसर हवी आहे त्याप्रमाणे जर वाट वाटलं तर थोडंसं गरम पाणी घालायचं आहे त्यामध्ये. आता आपण पाच मिनटं वाफ काढून घेऊया. आता पाच मिनटं झालेली आहेत, आपण एकदा चेक करूया. मस्त वाफ आली आहे. मी अगदी दोन तीन चमचे पाणी ह्यामध्ये घालणार आहे, म्हणजे खाली वाटण आहे ते लागायला नको.
तेच गरम पाणी मी घातलं आणि आता पुन्हा मी झाकण ठेवून पाच पाच मिनिटांनी आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर आता आठ ते दहा मिनटं होत आली आहेत. मी मध्ये एकदा झाकण काढून मिक्स करून घेतलं होतं, म्हणजे लागायला नको भाजी. आणि जर ताटावरचं पाणी कमी झालं तर तुम्ही पाणी ॲड करू शकता त्यामध्ये त्यावर. आणि आता आपण चेक करूया, भाजी मस्त एकदम झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते शिजलेत की नाही ते. हा बघा, एकदम मऊ शिजलेलं आहे. तर आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. दिसायला तर ही भाजी एकदमच छान दिसतेय. ही बघा, आपल्या पारंपरिक पद्धतीतल्या ज्या भाज्या आहेत त्या खरंच चवीला तर अतिशय टेस्टी आणि साहित्य पण खूप जास्त जमवायची गरज नसते. ही बघा, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला भाज्या आमच्याकडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. ढेसे किंवा डेखणं किंवा लाल माठाचे देठ याची भाजी तयार आहे. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा वरण भातासोबत खा, खूपच चविष्ट लागते. आणि कशी झाली आहे ती नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.